नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचं परत एकदा स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आपण जातलो असो कुडाळमध्ये आणि कुडाळेश्वर मंदिर म्हणून असा कुडाळ आता आपण बघतलो असो आज आपण. तर आपण थेट आता कुडाळ जाऊया आणि कुडाळातला आता ह्या हायवेवरती असो आम्ही कुडाळ जाऊच्या. अगदी आमच्याकडनं अगदी जवळच असलेला, म्हणजे अर्धो तास पण नाही लागणार आमका, तर एवढा जवळ असलेला ह्या कुडाळ गावातील मंदिर असा, कुडाळ शहरातील मंदिर असा. तर आपण मंदिराकडे जाऊया. तर मित्रांनो, ह्या बघा, ह्या समोरचो प्रवेशद्वार तुमका दिसता आणि श्रीदेव कुडाळेश्वर मंदिर म्हणून इथला कुडाळमधला देवालय असा आणि आज आपण या देवालयात इलो असो. तर आपण प्रथम दर्शन या देवळाच्या समोरच्या भागाकडे इलो असो, गेटकडे इलो असो. तर आपण आता थेट मंदिराच्या इथे जाऊया. छान असा आपल्या तळकोकणातला कुडाळ शहरामधला या मंदिर असा, तर आज आपण बघतलो असो, देवाचं दर्शन पण घेतलो. तर मित्रांनो, प्रथम दर्शन इथे समोर चुडताशे असे वरते माटव घातलेलो असा मस्तपैकी चुडताचो. कोकणात बहुतांशी देवळांका असो माटव मी पहिल्यांदाच बघितला आणि छान असा आपल्या तळकोकणातला सुंदर असा ह्या देवालय असा कुडाळ मधला. आणि कुडाळात मी नेहमीच येते आणि कुडाळ माका खूप आवडता. तर मी या कुडाळात ह्या नक्कीच येत आहे आणि या आज इलय तर या मंदिराक भेट देत आहे. तर आपण या तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराक भेट देऊया. मित्रांनो, आता आपण इलो असो सभा मंडपामध्ये आणि बाहेरच्या दिशेने असो पूर्ण कौलारू साज असलेला ह्या मंदिर असा मित्रांनो. आणि तळकोकणातला सुंदर असा मंदिर आपल्या तळकोकणात असा आणि कुडाळ शहरामध्ये असा, अगदी स्टेशनवरून अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर असलेलं ह्या मंदिर असा कुडाळेश्वर देवाचा. तर मित्रांनो, आता आपण थेट समोरच्या म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्याकडल्या दिशेक असो आणि छान अशी रंगरंगोटी केलेले तुमका इकडे खांब दिसत आणि कौलारू साज असलेला ह्या मंदिर असा तळकोकणातला आपल्या. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर कोण नवीन इला असत तर नक्कीच असेच मंदिरांचे व्हिडिओ तुमका बघूक भेटतीत. आणि आपल्या तळकोकणात अशी कौलारू अशी मंदिरं असत आणि ती ना माका दाखवूक तुमका नक्कीच आवडत. तर आपण मंदिराच्या गाभाऱ्याच्या इकडे असो मित्रांनो आणि आपल्या तळकोकणातला ह्या सुंदर अशा कुडाळ शहरामधला ह्या मंदिर असा आणि कुडाळेश्वर मंदिर म्हणून प्रसिद्ध असा कुडाळमध्ये आणि आपल्या या तळकोकणातला सुंदर असं मंदिर. आणि या मंदिरात माका भेट दिवशी वाटली आणि कौलारू साज असलेला मंदिर माका माहिती होता म्हणून मी इलेला इकडे परत एकदा कुडाळमध्ये. तर आपल्या तळकोकणातला सुंदर असं मंदिर आणि खांब तुमका दिसत आणि सुंदर असं नक्षी केलेलं आणि कौलारू साज असलेला आहे आपल्या तळकोकणातला मंदिर असा मित्रांनो. आणि कोकणची सावली यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माका दाखवूक नेहमीच आवडता चांगली चांगली मंदिरं आणि या मंदिर मी तुमच्यापर्यंत पोचवते. तर मित्रांनो, आता आपण असो सभामंडप आहे जे इथे आणि सभामंडपाचे तुम्ही खांब जर बघितलं तर छान अशी रंगरंगोटी केलेली ते खांब दिसतं तुमका आणि कौलारू साज असलेला आहे आपला तळकोकणातला मंदिर अगदी. तर मित्रांनो, आता आपण असो गाभाऱ्याकडे असणे आणि कुडाळेश्वर देवाचं आपण आधी दर्शन घेऊया. आणि इथे बाजूकच वस्त्र अलंकार ठेवलेले असतात देवाचे आणि आपल्या तळकोकणातलं सुंदर असं मंदिर मित्रांनो आज मी तुमका दाखवतोय. तर इथे आपण पहिला आधी दर्शन घेऊया देवाचा. तर मित्रांनो, कुडाळेश्वर देवाचा इथे या मंदिरामध्ये कौलारू अशा मंदिरामध्ये छान असा दर्शन आपल्याला झालेलं असा आणि आजूबाजूक बघितलं तर छान अशी देवतांचे मूर्ती दिसतात तुमका आणि आपल्या तळकोकणातला सुंदर असा मंदिर ही गणपती रायाची मूर्ती दिसता तुमका. तर गाभाऱ्यात मित्रांनो छान अशी फुलांनी सजवलेली मूर्ती तुमका दिसता आणि आपल्या प्रथम दर्शन ही दर्शन केल्यानंतर ह्या आपल्या या कोकणातला सुंदर अशा मंदिराकडे गेल्यानंतर एक वेगळीच प्रसन्नता वाटतं आणि माका या मंदिर तुमका दाखवताना खूप आवडता. तर बाजूक जर बघूक गेल्या तर ही तरंग देवता काठी इथे असत, छान असे उभे करून ठेवलेले असत.
तर मित्रांनो, प्रत्येक आपल्या गावात जर बघूक गेलात तर तरंग देवता काठी तुमका आपल्या तळ कोकणात दिसतलेच आणि छान अशी सजवलेले तुमका तरंग देवता काठी दिसतात. आणि आपल्या तळ कोकणातला सुंदर असं मंदिर, लाकूडचा काम केलेला असा आणि लाकडाचा साज असलेला मंदिर असा आणि पुरातन असे तुमका खांब दिसतात. छान अशी लाकडावरची नक्षी आणि इथे येणारो भाविक भक्त गण अगदी इथे कुडाळेश्वर मंदिराक इल्याशिवाय रमणार नाही. आणि आपल्या तर कोकणातला सुंदर असा मंदिराक माका भेट देताना एक वेगळो आनंद होता. आणि आपल्या कुडाळ मंदिरात इलेले मी इकडे, तर आपल्या छान अशी मनोहरी अशी मनाक सुखवणारी अशी मूर्ती इथे या देवालयात असा आणि आपल्या तर कोकणातला सुंदर असं मंदिर असा मित्रांनो. आता आपण थोडक्यात मंदिर बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, बाहेरच्या दिशेनं असा वरती छान असा छप्पर घातलेला असा, चुडतांचा माटव घातलेलो असा आणि इथे बाजूगत बघितलं तर भिंतीवर असे माका घोडे दिसले आणि प्रत्येक एक अंतर सोडून असे घोडे असत आणि छान असा सावली असा इकडे मस्तपैकी वरती चुडता घातलीत आणि आपल्या तळकोकणात खळ्यामध्ये घातली जातात अशी चुडता आणि माटव बनवलं जातं. आता सगळा तेवढा आता होणार नाही आणि सगळेजण आता पत्रे वगैरे घालतात आणि तसा दिसणार नाही, पण ह्या मंदिराचा एक नवल माका वाटला आणि छान असा सावली देणारा माटव आपण ह्यांच्यानी घातलो असा आणि गावकरी मंडळींनी. तर छान असं मंदिर माका इथे सावलीत येऊन आपल्याक छान असं वाटतं की आपल्या तळकोकणात या मंदिराच्या ठिकाणी इल्यानंतर एकदम अशी शांतता वाटता आणि इथे भाविक भक्तगण येतच असतात. तर आपण परत एकदा गाभाऱ्याकडे गेलो मित्रांनो आणि छान असा गाभाऱ्यात मूर्ती असा, परत एकदा आपण दर्शन घेऊया.
तर मित्रांनो, कुडाळेश्वर देवाचा परत एकदा दर्शन झाल्यानंतर मित्रांनो आता मी तुमची रजा घेत आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतोय. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर कोण नवीन इलो असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतोय तुमका. चला.